नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण हाय ब्लड प्रेशर, ज्याला उच्च रक्तदाब, या विषयावर बोलणार आहोत की जेणेकरून आता हे वयाच्या तिशीमध्येच यायला सुरुवात झाली. हे कशामुळं? जीवनशैली, खानपान आणि ताणतणावाचा परिणाम. उच्च रक्तदाब वयोगटानुसार, वयोमानानुसार होणारा आजार आहे, जो पूर्वी फार फार तर 50 नंतर व्हायचा. परंतु आता बदललेली जीवनशैली, ताणतणाव, खाण्यापिण्याच्या पद्धतीमुळे तो अगदी 25 ते 30 तरुणाईत दिसत आहे. असे निरीक्षण हे तज्ज्ञांनी नोंदवलेले आहे. रक्तदाबाचे निदान करून त्यावर नियमित औषधे जर घेतले तर त्याला नियंत्रित करता येते व सर्वसाधारण आयुष्य जगता येते. मग अनियंत्रित रक्तदाबामुळे मेंदूचा पक्षाघात, हृदयविकाराचा धक्का, डोळ्यांमधील समस्या अशा अनेक गुंतागुंती होऊ शकतात. मात्र लवकर निदान, जीवनशैलीत बदल आणि उपचारातील सातत्याने ही गुंतागुंत टळू शकते. यातील एक मोठे आव्हान म्हणजे उपचारातील सातत्य हे एक आहे. रक्तदाब एकदा नियंत्रणात आला की काही रुग्ण स्वतःच औषधे बंद करून टाकतात व गुंतागुंतीची जोखीम वाढते. मग औषधे सुरू करण्याचा, कमी करण्याचा किंवा बंद करण्याचा निर्णय हा वय, वैयक्तिक आरोग्य आदी बाबींवर अवलंबून असते. तो निर्णय डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायचा असते. तर जीवनशैलीमुळे जोखीम वाढत असते. त्याचे दोन प्रकार आहेत. म्हणजे वयोमानानुसार उतार वयात आपले आरोग्य हे झालेले असते आणि वयमान व्हायच्या अगोदरच, त्याच्या आधीच होणारा वाढणारा रक्तदाब. तर मग तरुण वयात होणाऱ्या रक्तदाबामध्ये मूत्रपिंडाचे आजार, हार्मोन्स तयार करणाऱ्या ग्रंथीमध्ये होणारा बिघाड ही आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त जीवनशैलीमध्ये बदल, जसे की अतिरिक्त ताणतणाव, खाण्यापिण्यामध्ये अतिरिक्त मिठाचं प्रमाण खाण्यामध्ये, जंक फूड, फास्ट फूड, चुकीचा आहार, अतिरिक्त अतिप्रमाणामध्ये दारूचे सेवन, तंबाखू, व्यायामाचा अभाव, हे उच्च रक्तदाबामध्ये वाढणारे येणारे घटक आहेत. त्यात शुगर आणि स्थूलतेमुळे आणखी भर पडली जाते. मग याची लक्षणं काय आहेत? डोकेदुखी, छातीत दुखणे, चक्कर येणं, दृष्टीभ्रम, नाकातून रक्त येणे, थकवा, हृदयाची धडधड, श्वासोश्वास घ्यायला त्रास होणं, धाप लागणं, तर ही झाली लक्षणं. तर याच्यावर उपाय, प्रतिबंधात्मक उपाय आपण काय करायला पाहिजे? तर आपण लोणचं, पापड, फास्ट फूड, खारट अन्न हे आहारातून कमी करायला पाहिजे. ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांना डॉक्टर मीठ कमी खाण्याचा सल्ला देतात. तर त्याला परत नियमित व्यायाम करायला पाहिजे. दररोज 30 ते 45 मिनिट तुम्ही चालायला पाहिजे. व्यायामाचे कुठलेही प्रकार तुम्ही करू शकतात. सायकलिंग करणे, पोहणे, प्राणायाम करणे, श्वसनाचे व्यायाम करणे, मानसिक तणाव कमी होईल अशा बाबी करणे, मेडिटेशन करणे, दर महिन्याला बीपी चेक करणे, या जर गोष्टी चेक केल्या तर तुमच्या आरोग्यामध्ये बराच फरक पडू शकतो. आणि परत तुमचा जर आहार चांगला असेल, चुकीचा आहार घेत नसताना डाएटवर असाल चांगला तर, आणि तुम्ही जर चांगली लाईफस्टाईल जगत असाल, फिटनेसमध्ये येण्याच्या प्रवासात असाल, तर तुम्हाला बीपीच्या शुगरच्या गोळ्या डॉक्टर हे बंद करू शकतात. फक्त त्याला तुम्हाला काळजी घ्यावी लागेल की तुमची जी लाईफस्टाईल आहे ती कशी ठीक करता येईल. जर तुमच्या डेली रुटीनमध्ये व्यायाम नसेल ॲड, तर तो व्यायाम ॲड करता येईल. तुम्हाला जर व्यायाम करायचा असेल तर आपल्याकडे दररोज सकाळी 5 ते 6 झूमवर वर्कआउट घेत असतो आपण. त्याची लिंक तुम्हाला फ्रीमध्ये दिल्या जाईल. तुम्ही नक्कीच मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.